नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपला टोमॅटोचा प्लॉट चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान झाले किंवा पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान आपणाला कशा पद्धतीने खतांचं व्यवस्थापन असेल किंवा कोणत्या बुरशीनाशकाच्या फवारण्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर आपणाला फळांची चांगल्या पद्धतीने साईज मिळाली पाहिजे. तसेच आता जो अवकाळी पाऊस पडत आहे किंवा अतिस्वरूपाचा पाऊस पडत आहे त्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने करपा असेल, गेवरा असेल गेरवा असेल किंवा बॅक्टेरियल ब्लाईट असेल याच्यावर आपणाला कशा पद्धतीने नियंत्रण मिळालं पाहिजे, त्याचबरोबर खतांचं व्यवस्थापन हे कशा रीतीने ठेवलं पाहिजे याच्यासाठी आपण प्रामुख्याने ज्यावेळी आपला प्लॉट हा चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान होतो त्यावेळी खतांचं व्यवस्थापन किंवा बुरशीनाशकाची कोणत्या फवारणी घेतल्या पाहिजे, त्याचबरोबर फळातील आळे असेल, नागाळे असेल किंवा फळ पोखरणारे आळे असेल याच्यासाठी कशा पद्धतीने शेड्यूल हे ठेवलं पाहिजे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता आपला प्लॉट हा जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान झालेला आहे. आपण सेटिंग पाहू शकता किंवा मालाची किपिंग क्वालिटी सुद्धा पाहू शकता. पूर्ण बुडापासून आपणाला माल असे पूर्ण शेंड्यापर्यंत माल आपणाला हा दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी आपणाला चांगल्या पद्धतीने पंजा सेट झालेला आहे किंवा बुडा बुड फळ किंवा चांगल्या रीतीने आपणाला मालाची किपिंग क्वालिटी असेल किंवा सेटिंग आपण पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण बुडापासून आपणाला मालाचं सेटिंग हे पाहायला मिळत आहे. आता ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर आपणाला प्रामुख्याने फॉस्फरस व पोटॅश लेवल हे मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही झिरो साठ वीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल किंवा ज्या नवीन गे ग्रेड आलेले आहेत मग त्याच्यामध्ये I C L कंपनीची चव्वे झिरो चव्वेचाळीस चव्वेचाळीस असेल, त्रेचाळीस तीस असेल किंवा बेचाळीस सत्तेचाळीस इंडिगम कंपनीची आपल्याला पाहायला मिळते, त्याचासुद्धा वापर हा आपण करू शकतो. मग यामध्ये आपल्याला प्रामुख्याने पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन आपण देऊ शकतो की ज्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस हे एकरी पाच किलो किंवा झिरो साठ वीस एकरी पाच किलो, त्याच्यासोबत आपणाला स्प्राऊट हे दोन लिटर स्प्राऊट व बोरॉन पाचशे ग्रॅम हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर एकरी पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस, जर शेंडा जास्त चालत असेल तर चिलेटेड कॅल्शियम किंवा ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम वापरू शकता. तर चांगल्या पद्धतीने शेंडा निघत नसेल किंवा कंटिन्यू शेंडा चालू नसेल तर कॅल्शियम नायट्रेटचा वापर करा. मग याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस हे एकरी आपणाला पाच किलो व त्याच्यासोबत चिलेटेड कॅल्शियम देणार असाल तर पाचशे ग्रॅम, ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम असेल तर एक ते दोन लिटर व जर कॅल्शियम नायट्रेट वापर करणार असाल तर पाच किलो याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर पाच ते सहा दिवस गॅप द्या. पाच ते सहा दिवसानंतर तुम्ही पोटॅशियम सोनाईटचं एक ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने फळामध्ये गर भरणे, चांगलं सेटिंग होणे किंवा वजन किंवा कलर ह्या चांगल्या पद्धतीने आपणाला हा मिळालेला पाहायला मिळणार आहे. आता जर फळातील आळे असेल किंवा नागाळे असेल किंवा फळ पोखरणाऱ्या अळीचा हा प्रादुर्भाव जाणवत असेल तर दोनशे लिटर पाण्यासाठी डेलिकेट एकशे ऐंशी एम एल त्याच्यासोबत इक्वेशन प्रो हे शंभर एम एल घेऊ शकता किंवा तुम्ही ॲम्प्लिगो स्कोर कवच ॲम्प्लिगो याचा स्प्रे देऊ शकता किंवा तुम्ही वायोगो मोमेंटो एनर्जी किंवा मोमेंटो ओडी व अँट्राकॉल याचासुद्धा स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला फळ पोखरणारे आळे असेल, नागाळे असेल किंवा फळातील आळे असेल याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. आता प्रामुख्याने करप्यावर कशा पद्धतीने नियंत्रण करायचं आहे, मग बॅक्टेरियल करपा असेल, अर्ली ब्लाईट असेल, लेट ब्लाईट असेल किंवा गेरवा असेल. गेरवा जर जास्त जाणवत असेल तर तुम्ही नेटिव्हो स्टेप्टो व त्याच्यासोबत सिलिकॉन याचा स्प्रे घेऊ शकता किंवा स्कोर कवच स्टेप्टो याचा स्प्रे घेऊ शकता. जर बॅक्टेरियल करप्याचा हा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव असेल तर तुम्ही कासुबिकोसाईड त्याच्यासोबत एखादं चांगलं मायक्रोन्यूट्रंट याचा स्प्रे देऊ शकता किंवा जे आपल्याला I I L companies किंवा इन्सेक्टिसाईड इंडिया या कंपनीज जे इझुकी आलेले आहे त्याचासुद्धा रिझल्ट हा अतिशय सुंदर आहे. त्याचा तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे एम एल इझुकी घ्या, त्याच्यासोबत अँट्राकॉल किंवा एम पंचेचाळीस हे तुम्ही चारशे तीनशे ते चारशे ग्रॅमपर्यंत घेऊन गच्च जर स्प्रे दिला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने जीवाणूजन्य करपा असेल किंवा जो करप्याचा आपल्याला पानावर टिपका पडणे अशा पद्धतीने कुठं तर तुम्हाला पानावर टिपका पडणे, तो पसरणे हा जर समस्या जाणवत असेल किंवा फळावर येणारे डाग असतील याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. त्याच्यानंतर जर फळावर येणारे डाग असतील किंवा फळावर टिपका पडत असेल तर तुम्ही प्रामुख्याने कॅपटॉप हा प्रति लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम त्याच्यासोबत संचार फोर्टी घेऊ शकता किंवा तुम्ही प्रवीण इंटरनॅशनलचं स्ट्रायकरसुद्धा वापरू शकता. चांगल्या पद्धतीचा पी एस पी वापरा, हा प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते तीन ग्रॅम घ्या, याचा गच्च स्प्रे द्या. चांगल्या पद्धतीने फळावर येणारे ठिपके असतील किंवा फळावर जो फळ उकलणे किंवा ठिपका पडणे ही जी समस्या जाणवते ती जाणवणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही प्रामुख्याने फळाचं क्रॅकिंग होत आहे किंवा चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघालं निघावं किंवा क्रॅकिंग थांबावं याच्यासाठी प्रति लिटर पाण्यासाठी चिलेटेड कॅल्शियम एक ग्रॅम, चिलेटेड बोरॉन एक ग्रॅम, त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस हे दोन ते तीन ग्रॅम व त्याच्यासोबत एखादं चांगल्या पद्धतीचं सीवीड घेऊ शकता. मग बायोविटा वापरू शकता किंवा तुम्ही बायोझाईम वापरू शकता किंवा इसाबियनसुद्धा वापरू शकता. याचा जर स्प्रे दिला, जर जो वातावरणामुळे पिकावर आलेले ट्रेस असेल किंवा प्लॉटवर आलेले ट्रेस हा निघून जाण्यासाठी मेगाफॉलसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा सिएपटाऊनसुद्धा वापरू शकता. याचासुद्धा रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळणार. जास्तीत जास्त आपल्याला पी जी आर टॉनिकचा वापर हा कमी करायचा आहे. त्याचबरोबर कवळकी निघणे किंवा शेंडा जास्त चालत असेल तर तुम्ही सेटिंगसाठी कॅब्रिओटॉप झिरो बावन्न चौतीस लिवोसिन याचासुद्धा स्प्रे देऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला शेंडा स्टॉप होणार आहे, चांगल्या पद्धतीने पेरातील अंतर कमी राहील, चांगलं सेटिंग झालेलं हे पाहायला मिळेल. आपण प्लॉट पाहू शकता, असं पूर्ण कंटिन्यू शेंड्यापर्यंत आपल्याला कंटिन्यू फ्लॉवरिंग असेल किंवा शेंडा कंटिन्यू चालू आहे, फुलकळी चालू आहे, चांगल्या पद्धतीने मालाचं सेटिंग होत आहे. एक दहा ते बारा दिवसामध्ये आपल्याला ह्या मालाचं हार्वेस्टिंग येणार आहे. त्यावेळीसुद्धा आपल्याला प्रामुख्याने कलर न मिळणे किंवा चित्रारंग पाहायला मिळणे किंवा फळावर येणारा जो आपण प्लास्टिक व्हायरस म्हणतो त्याच्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे याविषयी आपण सविस्तर चर्चा करू. सर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.